विद्यार्थी मित्रांनो, पुन्हा आपण आज ऐकूया एक नवीन गोष्ट. गोष्टीचे नाव आहे चतुर शहामृग. एकदा रानातील पशु व पक्षी यांच्यात कडाक्याचे भांडण झाले. त्याचा परिणाम एकमेकांना मारण्यात झाला. विरुद्ध पक्षाच्या हाती एकटा दुकटा सापडला की ते त्याला ठार मारायचे. असे बरेच दिवस चालले होते. एके दिवशी पक्ष्यांनी शहामृगाला पकडले. ते त्याचा जीव घेणार. तोच शहामृग म्हणाले, अहो मी पशु नसून पक्षी आहे. माझे पंख व चोच पहा ना. आणि पक्ष्यांना त्याचे म्हणणे पटले व त्यांनी शहामृगाला सोडून दिले. काही दिवसांनी ते शहामृग पशूंच्या तावडीत सापडले. पशु त्याला ठार मारणार तेवढ्यात शहामृग म्हणाले, अहो मी तुमच्यापैकीच एक आहे. आपल्या बांधवांना कोणी ठार मारते का? माझे पाय पहा, पशुसारखेच आहेत. माझे पंख फक्त शोभेचे आहेत. मला उडता पण येत नाही. मी काही पक्षी नाही, मी तुमच्यासारखाच पशु आहे आणि मी तुमच्यासारखाच चालू शकतो, धावू शकतो. शहामृगाचे हे बोलणे पशूंना पटले व त्यांनी त्याला सोडून दिले. तात्पर्य, प्रसंगावधान असेल तर अनेक संकटातून चतुराईने मार्ग काढता येतो.